नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक रफिक शेख यांची रिपोर्ट. काल दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा येथे अंशतः बाधित अहवालावर शेतकऱ्यांचा संताप. नांदुरात शेतकरी व संभाजी ब्रिगेडचे धरणे आंदोलन. नांदुरा व संग्रामपूर तालुक्यात अतिवृष्टीमुळे पिकांचे शंभर टक्के नुकसान झाले असतानाही तालुक्यांना अंशतः बाधित म्हणून नमूद करण्यात आले आहे. या चुकीच्या निर्णयाविरोधात सोमवारी शेतकरी आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीने नांदुरा तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे ठिय्या धरत आमचे पीक गेले, आता न्याय द्या अशी मागणी केली. काही काळ शेतकरी व संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते तहसीलदारांच्या दालनात ठाण मांडून बसले होते. अखेर तहसीलदार साहेबांनी शेतकऱ्यांना योग्य न्याय देण्याची ग्वाही दिल्यानंतर आंदोलन शांततेत मागे घेण्यात आले. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की त्यांना पीकविमा, कर्ज पुनर्गठन, शेतसारा माफी तसेच शैक्षणिक सवलतींचे लाभ मिळणार नाहीत. शासनाने तातडीने पंचनामे पुनरावलोकन करून नांदुरा व संग्रामपूर तालुके पूर्णतः बाधित घोषित करावेत अशी ठाम मागणी करण्यात आली. आंदोलनावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते निंबाजी पाटील, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष अमर पाटील, मंगेश सोळंके जिल्हा सचिव संभाजी ब्रिगेड, शेतकरी नेते भागवत मुंडे, सचिन बाठे जिल्हा कार्याध्यक्ष, विनोद वनारे मार्गदर्शक, रोशन चोपडे तालुका सचिव, भगीरथ मनस्कार तालुका उपाध्यक्ष, अरविंद भाटे, धनंजय पाठे, पद्माकर ठोंबे, श्यामसुंदर पाटील, शेषराव पाटील, गोपाळ देवकर, महेश देवकर, एकनाथ गिरी, नागोराव वाकोडे, विष्णू हागे, सुनील इंदोरे, ओंकार मनोजकार, सुनील अंबोरे, अनिल हेलोळे, प्रशांत पारसकार, गोपाळ भवरे, भास्कर कोल्हे, भागवत कोल्हे, शेख आदिल शेख शकू, ऋषिकेश बाठे, संजय पाठे, श्रीकृष्ण मनस्कार, दिलीप कोल्हे, संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष नांदुरा यांसह असंख्य शेतकरी व संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांनी इशारा दिला की शासनाने निर्णय बदलला नाही तर पुढील काळात मोठे आंदोलन करण्यात येईल.
एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
नांदुरा तालुका ओला दुष्काळ जाहीर नांदुरा तालुका ओला दुष्काळ जाहीर.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवराय, जय शिवराय.
शंभर टक्के पीक विमा मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्यांच्या सन्मानात शेतकऱ्यांच्या सन्मानात
संभाजी ब्रिगेड मैदानात, संभाजी ब्रिगेड मैदानात.
जय जवान, जय जवान.
जय किसान, जय किसान. भाऊ तुम्ही मागे जा. शेतकरी
शेतकऱ्यांच्या सन्मानात
संभाजी ब्रिगेड मैदानात, संभाजी ब्रिगेड मैदानात.
शेतकऱ्यांच्या सन्मानात नांदुरा तालुका ओला दुष्काळ जाहीर.
जे आता समजा शैक्षणिक मदत ते मिळणार नाही, आणखीन त्याच्यामध्ये आणखीन ज्या मदती आहेत
ते इतर सवलतीसाठी अंश
बरं साहेब, हे जे नुकसान दाखवलं, जिल्ह्यात सर्वत्र शंभर टक्के नुकसान आणि नांदुरा संग्राम.
अंशतः
म्हणजे मी आता शेतातूनच आलो. शेतात तुम्हाला जरी बाहेरून पाहताना पिकं चांगले दिसत असले तरी सोयाबीन म्हणजे ते सोंगणी आणि काढणी त्याचाही खर्च नाही.
दोन एकरी दोन आणि तीन क्विंटलच्या वर नाही.
बऱ्याच शेतकऱ्याच्या शेतात त्या रांगायनं असे पडून आहे, मशीनवाला येत नाही, कारण त्याला ॲव्हरेज लागत नाही, त्याला परवडत नाही. तो तीन हजार रुपये एकर काढायचे म्हणते, काढायचे का?
नाही, परंतु ऐका
होते तीन हजार पैकी पाचशे झाडाला घड टिकले, सडले, पण कोणी बेपारी घ्यायला आला नाही.
नाही, पण नुकसान भरपाई तर आपण घेतलीच की त्यांनी.
हो ना, पण आलेला, पण साहेब ते अंशतः जो
बाधित मध्ये आपला तालुका आलेला आहे. फक्त
नाही
शब्द आहे त्यावर आमचा
अंशतः
सर,
आक्षेप आहे.
नाही, तो इतर सवलतीसाठी अंशतःमध्ये टाकलाय.
आधी आला पण आता परत जी जी आर बदलला ना.
हा
नाही नाही, तो नाही बदलला. बाधित मध्ये आपला नांदुरा तालुका आहेच, फक्त इतर सवलतीसाठी जो होता ना तो अंशतःमध्ये घेतला त्यांनी.
हा
पण बाधित आहेच आपला नांदुरा बाधित आहेच, त्याच्याबद्दल काही वाद नाही.
मग जे इतर शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे तेच नांदुरा तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळणार का?
ते सवलतीसाठी जरा आहे, इतर सवलती आहे ना त्या अंशतःमध्ये टाकल्या.
ठीक आहे ना, आम्हाला.